नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, मुलांच्या सुट्ट्यांचा पिरियड संपलेला आहे आणि आता मुलं घरात आहेत, तर काहीतरी चटपटीत लागतं मुलांना खायला. तर आता आपण स्ट्रीट फूडची सिरीज सुरू करतो आहे. त्यासाठी आज पहिली जी डिश करणार आहे ते म्हणजे सुसला किंवा सुशीला. कर्नाटकमध्ये ही डिश अत्यंत पॉप्युलर आहे. आपण वेगवेगळ्या राज्यांचे स्ट्रीट फूड ट्राय करणार आहोत. तर आज आपण जी डिश करणार आहे त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते आपण बघूया. आपल्याला सुसला बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा चिरमुरे लागणार आहेत, त्याचबरोबर कांदा लागणार आहे, हिरवी मिरची लागणार आहे, आल्याचे बारीक काप करून घेतलेले आहे. ही फुटाण्याची डाळ आहे, आपली फुटाण्याची डाळ असते त्याची पावडर करून घेतलेली आहे, कढीपत्ता आहे, लिंबू आहे, शेंगदाणे आहे आणि कोथिंबीर आहे. वरून घालण्यासाठी जसं आपण पोह्याला ओलं खोबरं घालतो तसं वरून घालण्यासाठी साधी शेव किंवा लसूण शेव चालते, तर ही लसूण शेव आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि आपली रेग्युलर फोडणी लागणार आहे, म्हणजे जिरे, मोहरी, हिंग, हळद ह्याची फोडणी लागणार आहे. तर आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण चिरमुरे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी टाकून लगेच धुवून एका चाळणीमध्ये नितळून घ्यायचे. चिरमुरे नुसते धुवून घ्यायचे, ओले व्हायला पाहिजे. आणि आता आपण एका चाळणीमध्ये घालून हे नितळून घेणार आहोत. आपण पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडंसं ह्याला जास्त लागतं, तर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चेक करूया तेल गरम झालं आहे का. हां, आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण मोहरी, जिरे, हिंग, हिंग थोडासा जास्त घालायचा. ह्याला कर्नाटकमध्ये मिळते ती हिंगडी घातली तरी चालते, आणि हळद. चांगले आपले मोहरी तडतडली आहे. आता त्यामध्ये कढीपत्ता, मिरची आणि आलं चांगलं परतून घ्यायचं. त्याचबरोबर त्यामध्ये कांदा घालायचा आहे. सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्यामुळं आता तेलामध्ये ते भाजणार नाही आहे. जेव्हा कांदा आपला ट्रान्सपरंट होईल त्यावेळी आपण शेंगदाणे घालणार आहोत. जर तुम्ही शेंगदाणे कच्चे घेतले तर तेलामध्ये आधी भाजून घ्या.
चिरमुऱ्याला थोडंसं मीठ असतं, त्या अंदाजानं तुम्ही मीठ घालू शकता. आता आपला कांदा चांगला भाजू दे. आपला कांदा चांगला भाजलेला आहे. आता मी ह्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालते. त्याचबरोबर ह्यामध्ये मीठ घालते. मीठ आपल्या चवीनुसार घाला. लिंबू पिळून घ्यायचं आहे. हे सगळं कांद्यामध्येच घ्यायचं, कारण ते एकसारखं मग आपल्या भिजलेल्या चिरमुऱ्यांना लागेल. आता तुम्ही ह्याच्यावर आपले जे भिजलेले चिरमुरे आहेत ते घालायचे. गॅसची फ्लेम लो करायची आणि एकसारखं परतून घ्यायचं. आता ह्यावर चिरलेली कोथिंबीर घालायची, त्याचबरोबर फुटाण्याच्या डाळीचं पीठ घालायचं आणि थोडंसं चटपटीत होण्यासाठी, तिखट होण्यासाठी आपण लाल तिखट घालायचं. हे लाल तिखट ऑप्शनल आहे, कुणाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर घालू नका. आता आपला हे सुशीला तयार झालेलं आहे. एका डिशमध्ये छान सर्व करूया.